इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर ज्यूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
तो आधी बेपत्ता झाला, नंतर तरुणाला स्विफ्टमध्ये टाकून कार कॅनॉलमध्ये ढकलण्यात आली. साताऱ्यात तरुणाला क्रूरपणे संपवण्यात आल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. साताऱ्यात तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली असून तरुणाला ठार करून त्याला कारमध्ये भरून नंतरनं कॅनॉलमध्ये ढकलण्यात आलं. या घटनेने साताऱ्यात एकच खळबळ उडाली आहे. सातारा जिल्ह्यातील गोंदवले येथील योगेश सुरेश पवार हा रोशनीच्या प्रेमात पागल झाला, मात्र त्याच प्रेमाने त्याचा घात देखील केला. तरुणाची हत्या केलेल्या संशयितांना पकडणं पोलिसांसमोर आव्हान असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी अखेर प्रयत्नांची पराकाष्ठा करत संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी 20 मार्च रोजी योगेश पवार गायब झाल्याची पोलीस ठाण्यात नोंद झाली. त्यानंतर दत्तात्रय दराडे यांच्या निरीक्षणाखाली योगेश पवार हा कुठे गायब झाला, त्याचे काय बरे वाईट झाले आहे का याचा शोध घेण्यासाठी पथक तयार करण्यात आलं. पोलिसांना सुरुवातीला काही धागेदोरे सापडत नव्हते, मात्र पोलिसांनी तांत्रिक पद्धतीचा अवलंब केल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे योगेश सर्वात शेवटी माण तालुक्यातील नरवणे येथे गेल्याचं समजलं. त्यानुसार नरवणेमध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे योगेशचं नरवणेच्या माहेरवाशिनीसोबत प्रेम संबंध असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी संशयित माहेरवाशिनीच्या घरी जाऊन चौकशी केली असता ती तेथे आढळून आली नाही. त्यानंतर संशयित आरोपी बारामती आणि मुंबई येथे असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यापैकी प्रथमेश आणि अखिल विश्वकर्मा या दोघांना बारामतीमधून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी लोखंडी गजाने मारून योगेशची हत्या केल्याची कबुली दिली. त्यानंतर उर्वरित संशयितांची नावं पोलिसांसमोर निष्पन्न झाली आहेत.